नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी, महाराष्ट्राच्या जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. आर टी ओची फेसलेस सेवा. आर टी ओ हे सर्वसाधारणपणे नव्वद सेवा देत असतात आर टी ओ विभागाकडून, म्हणजे तुमच्या वाहनाच्या नोंदणी, लायसन्स वगैरे अशा ह्या नव्वद सेवा सुमारे देत असतात. आणि इथं एकतीस सेवा ह्या पेपरलेस झालेल्या आहेत, फेसलेस झालेले आहेत आणि इथं आर टी ओला जाण्याची काहीही गरज नाही. आहे हे फक्त आर टी ओवाले पैसे खाण्यासाठी सांगतात. ह्या ऑनलाईन सेवा आहेत, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर त्यातली एक सेवा मी तुम्हाला सांगतो, सेवांची नावं घेऊन शिकाऊ अनुज्ञापत्ती, म्हणजे आपण शिकाऊ परवाना म्हणतो, कच्चं लायसन म्हणतो, त्याच्यासाठी आर टी ओला कुठलीही जाण्याची गरज नाही, काहीही आवश्यकता नाही. दुसरी सेवा म्हणजे ज्यावेळेला आपण शिकाऊ परवाना काढतो, आता एक पत्ता देतो आणि पुन्हा आपण पक्का करण्याच्या अगोदरी किंवा टेस्ट करताना आपणाला पत्ता बदलायचा आहे, तर हा तुम्हाला अर्ज भरताना टेस्टच्या अगोदरी तुम्ही ऑनलाईनला तो अर्ज भरायचा असतो, तुमचा पत्ता बदली होतो. पुन्हा आपलं जर दुय्यम म्हणजे आपलं जर ते शिकाऊ परवाना जर काढला असेल आणि त्याची दुसरी प्रत काढायची असेल, समजा ते कुठं घाळ झालं तरी तुम्ही ती दुय्यम शिकाऊ परवान्याची प्रत काढू शकता. पुन्हा आपण वाहन चालकाचा परवाना लायसन आहे ते समजा त्याचं ते हरवलं असेल तर त्याची आपण दुसरी प्रत ऑनलाईनद्वारे काढू शकतो फी भरून. पुन्हा आपलं जे ड्रायव्हिंग लायसन आहे पाचवी ही, की त्याचा पत्ता ऑनलाईननं आपण बदलू शकतो शासनाच्या खाली फ्रीमध्ये पेपर अपडेट करायचे असतात. पुन्हा जर आपलं ड्रायव्हिंग लायसन नूतनीकरण करायचं असेल तर तुम्ही ते ऑनलाईननं करू शकता, त्याच्यासाठी आर टी ओला काहीही जाण्याची गरज नाही. आणि जर आपल्या लायसनवरचा मोबाईल नंबर जर अद्ययावत करायचा असेल, समजा आधार ओ टी पीने काम चालतं, तर तुम्ही तोही ऑनलाईननं करू शकता. आणि जर आपणाला काय माहिती आहे हवी असेल आपल्या लायसनची, तर तुम्ही ऑनलाईननं ती मिळवू शकता. पुन्हा तुमच्या जर लायसनवरचं जर तुमच्या काय बायोमेट्रिकमध्ये बदल करायचा असेल तरी तुम्ही तो ऑनलाईननं करू शकता. दहावी सेवा आहे, जर तुमचं लायसन आहे आणि त्याच्यातला एखादा वर्ग म्हणजे समजा three wheeler, two wheeler, three four wheeler, heavy licence, जर ह्याच्यातला एखादा वर्ग तुम्हाला कमी करायचा असेल तरी तुम्ही तो ऑनलाईननं रद्द करू शकता. पुन्हा धोकादायक माल वाहन चालवण्यास मान्यता, समजा एखाद्या ह्याच्यात धोकादायक माल आहे तरी तीसुद्धा तुम्ही परवानगी ऑनलाईननं मिळवू शकता.
पुन्हा आपल्या जर लायसनमध्ये काय बदल करायचा असेल ते सुद्धा तुम्ही ऑनलाईननं करू शकता. काही वेळेला समजा तुमची जन्मतारखेचा सुद्धा काहीतरी हेर फेरफार झालेला असतो, तो तुम्ही बदलू शकता. पुन्हा कंडक्टरसाठी समजा एस टीचे वगैरे हे सर्व कंडक्टर असतात बी एस टीचे, ह्यांनासुद्धा लायसन असतात, त्याचं नूतनीकरणसुद्धा ऑनलाईननं होतं. पुन्हा त्यांचा कंडक्टरच्या लायसनवरचा पत्ता जर बदली करायचा असेल तर तुम्ही तो ऑनलाईनच, एकही पेपर त्यांना द्यायचा नाही फेसलेस सेवेनं, पेपरलेस सेवेनं. पुन्हा सोळावा सेवा आहे नवीन वाहन नोंदणी. नवीन वाहनसुद्धा आपण ऑनलाईननं फेसलेस सेवेनं नोंदणी करू शकतो. आर टी ओला कुठलाही कागद देण्याची आवश्यकता नाही. पुन्हा आपण जर टेम्पररी म्हणतो, टेम्पररी वाहनाची नोंदणी आठ दिवसासाठी, पंधरा दिवसासाठी जर आपण करायची म्हणलं तर तीसुद्धा ऑनलाईन नव्हतं. म्हणजे जे आपण नवीन गाड्या घेतो त्या कंपनीच बनवत असतात, त्याच्यामुळं आपल्याला काहीतरी अशी प्र प्रश्न येत नाही. म्हणजे तुम्ही आम्ही आपण डायरेक्ट आर टी ओ कंपनीकडून ज्या टायमाला आपण गाडी खरेदी करतो त्यावेळेला कंपनी टेम्पररी परवाना बनवतो, त्याला आपण T P C R time बोलतो त्याला. वाहनाची नवीन नोंदणी शुल्क कर आकारताना करा कर आपण ऑनलाईननं भरू शकतो. वाहन कर्जावरील बोजा रद्द करणं म्हणजे एच पी उतरणं, ह्याच्यासाठी आर टी ओला कुठलीही जाण्याची गरज नाही, हे ऑनलाईननं काम होतं. पुन्हा दुय्यम नोंदणी प्रमाणपत्राकरता अर्ज, समजा दुय्यम नोंदणी प्रयत्न म्हणजे काय आपलं आर सी बुक समजा, तर ते आपलं कुठं घा झालं असलं काय तरी आपणाला आर टी ओला काहीही जाण्याची आवश्यकता नाही. मग त्याच्यासाठी ना हरकत पत्र लागतात आपणाला. नोंदणी प्रमाणपत्रावरील पत्ता बदली करणं म्हणजे जर आपणाला कार्यालयातील एखाद्या नोंदणी प्रमाणपत्र आहे त्याचं, आता नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे आपलं आर सी बुक आलं, त्याच्यावरचा जर पत्ता बदली करायचा असला तरी आपणाला काहीही जाण्याची गरज नाही. पुन्हा काय वाहन हस्तांतरणाबाबत ज्या काही सूचना आहेत त्यासुद्धा तुम्ही संपूर्ण ऑनलाईनवरनं घेऊ शकता. पुन्हा वाहनं हस्तांतरण करणं ह्याच्यासाठी सुद्धा आपण ऑनलाईनच हे काम पे फेसलेस सेवेत, पेपरलेस सेवेत हे गेलेलं आहे. वाहनांच्या कराचा, पर्यावरण कराचा भरणा हे आपण ऑनलाईनच करत असतो आणि ऑनलाईनच करायचा आहे, तिथं काय कुणाला मस्का मारायची गरज नाही. वाहनांची माहिती मिळवण्यासाठी आर सी पर्टिक्युलर्स जर तुम्ही हे केलं तर सगळी माहिती तुम्हाला मिळते. दुय्यम योग्यता प्रमाणपत्र म्हणजे फिटनेस पत्र. वाहनाकरता विशेष परवाना, जो आपण एखादा टी पी परवाना म्हणतो तो सुद्धा ऑनलाईन. समजा आपलं एखादं वाहन मुंबईच्या बाहेर जाऊ शकत नाही तर त्याला आपण टी पी परवाना हा तात्पुरता परवाना आपण सगळ्या घेऊ शकतो. आता समजा लक्झरी बस इथून गोव्याला जाणार आहे तरी तो तात्पुरता हे ऑनलाईननं घेऊ शकतात.
पुन्हा वाहनासाठी एक विशेष परवाना असतो, तो सुद्धा तुम्ही या सेवेनं घेऊ शकता. वाहनावरून तात्पुरता वाहनाकरता पुन्हा तात्पुरता परवाना जर तुम्हाला पाहिजे असेल, जो महिन्याचा दोन महिन्याचा, तरी तुम्ही घेऊ शकता. वाहनाचा दुय्यम परवाना म्हणजे दुसरी प्रत जर आपणाला पाहिजे असेल तरी आपण घेऊ शकतो. वाहनाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करणं, अशा जवळजवळ एकतीस सेवा ह्या पेपरलेस झालेल्या आहेत, फेसलेस झालेल्या आहेत आणि ह्या सेवा ऑनलाईननं मिळतं. आणि मग ह्या फेसलेस सेवेच्या हे तुम्हाला एक सारथी शासनाची ऑनलाईन आहे किंवा तुमचं फेसलेस सेवा वाहन सगळं हे आहे, तर एक वाहनवरती तुम्ही जर गेला तर तुम्ही काम आपलं करू शकता. त्यासाठी परिवहन गव्हर्नमेंट इन या संकेतस्थळावर तुम्ही जायचं आहे. आणि प्रत्येकानं आता आपली स्वतःची कामं स्वतः करायची आहेत. गुरु बिरू हा सगळा नाद सोडून द्या. रिक्षावाल्यांनी तर मूचवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, तरच तुम्हाला आपली लूट जशी कशी होते ती कमी होईल. प्रत्येकानं मूचवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, कमेंट बी करा की जेणेकरून माहिती मिळेल. आणि ह्या एकतीस सेवा शंभर टक्के पेपरलेस फेसलेस झालेले आहेत. ह्यांना कुठला कागदच द्यायचा नाही आणि आर टी ओलाच जायचं नाही. त्यांनी ऑनलाईनला आलेले अर्ज तात्काळ निकाली काढायचे आहेत. आणि आर टी ओ हा एक भ्रष्टाचाराचा अड्डा आहे आणि ह्यांचे गुरु आणखीन हे तुटत नाहीत. तर प्रत्येकानं आता मोबाईलनंच काम करा, पेपरलेस सेवेनं काम करा, फेसलेस सेवेनं काम करा, तरच हे आर टी ओवाले लाईनवरती येतील, नाहीतर येणार नाहीत. धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.